आणि त्या निमित्त मंदिराचं पण उद्घाटन आहे आणि अमृत महोत्सव पण आहे. त्या अमृत महोत्सवाचं निमंत्रण आणि त्या निमित्ताने आपण या ठिकाणी आलेलो आहे. गडावर 8वी ते MPC पर्यंत मुलं फुकट शिकतात, कीर्तनकार तयार झालेले आहेत. आता काही तुम्हाला नवीन आहे असं काही सांगायची गरज नाही. आणि गडाचा विकासही झालेला आहे. आता थोडंसं अजून गव्हर्नमेंटला जागा मागितली, 2-4 महिन्यामध्ये ती मागे पुढे येईल जागा. आणि गेटच्या बाहेर आपल्याला एक 10 एकरचा प्लॉट झाला की तिथं आपल्याला अमृत महोत्सव स्थापन करायचा आहे. हे मंदिर महाराष्ट्रात नाहीच आहे आणि एवढ्या मोठ्या दगडामध्ये एकही मंदिर नाही, हे मला इंजिनियरनी सांगितले. लक्षात, इंजिनियरची फी 1 कोटी आहे. मला लोक विचारतात, महाराज एवढे पैसे तुमच्याकडे नेमकं करता काय? लोकांना टेन्शन नाही आहे, पण तुम्हाला कल्पना नाही, तुम्ही जेव्हा गडावर जाता गड एकदम स्वच्छ दिसतो. आपल्या इथं 45 नोकर आहेत, महिना 15 लाख रुपये लागतात, 3-3.5 लाख रुपये आपल्याला इलेक्ट्रिक बिल आहे. आणि 45 लोकांचा पगार बघा ना तुम्ही किती आहे. 200 माणसं परमनंट राहिला आहेत आणि 4-5 हजार रोज जेवतात आणि एकादशीला कितीतरी जेवतात. म्हणून पहिल्यांदा तर तुम्हाला सांगणार, 12 ग्रुप करा तुमचे, 12 ग्रुप करा आणि एक ग्रुप वर्षातून एकदा गडावर आला की 12 महिने 12 ग्रुप येतील. वारी ज्याला म्हणतो ना, वारीचा हेतू काय असतो ते सांगतो तुम्हाला. तुमच्या तिकडून अफवा येतात इथं, तिकडं काहीच झालेलं नसतं की इकडे लगेच अफवा लगेच. मग तुमचा दर महिन्याला वारीच्या निमित्ताने ग्रुप भगवानगडावर आला की तुम्ही दिलेला पैसा कुठपर्यंत काम आलेलं आहे, मागच्या महिन्यात काय होतं, या महिन्यात काय बदल झालाय, आणि प्रत्येकाला संधी मिळावी म्हणून 4 घरं का होईना दर महिन्याला भगवानगडावर आले पाहिजे. दर महिन्याला येतात. इथून पुढं सांगणं आहे माझं. म्हणजे काय होतं, तिथल्या महाराज लोकांच्या ओळखी होतात, काम कुठपर्यंत आले, बातमी काय, सगळं तुम्हाला कळतं आणि कान खराब होत नाही. हे फार महत्वाचं आहे. नाही तर मोहपुरीचे कान खराब झालेत, 12 वर्ष झाले, अजून पागल आहे ते मोह. आणि महत्वाची गोष्ट, आपली वर्गणी झाली होती, आपल्याला तुम्हाला माहिती का आकडा किती होता तुमचा? 40 लोकांचा आकडा होता, हे सगळं मला माहिती आहे. पण लक्षात ठेवा, आतापर्यंत तुमच्या दिल्याने भगवानगडाच्या यज्ञात.